नमस्कार, मी पूजा. तर आज आपण भोगीचं जेवण बनवणार आहोत. संपूर्ण थाळी बनवायची आहे. कशी बनवायची ती एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगते. भोगीचं सुक्कं, भोगीचं पातळ रस्सा आणि बाजरीची गरमागरम भाकरी. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी वांगं, बटाटा, पावटा, घेवडा, वाटाणा, हरभरा हे सगळं सोलून घेतलेलं आहे. काय काय चिरायचे असतात भाज्या त्या चिरून घेतल्या आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे त्या. नंतर एक कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. नंतर यामध्ये एक चमचा मोहरी टाकल्या. मोहरी छान तडतडल्यानंतरच एक चमचा जिरं टाकून घेतलंय आणि जिरं पण छान असं फुलवून घ्यायचं आहे. त्याची जी ओली पात असते की नाही, त्याचा जो कांदा असतो तो मस्त असा चिरून घेतलेला आहे बारीक, तो टाकून घेतलाय आणि एक टोमॅटो पण चिरून टाकलेला आहे. हे चांगलं लालसर होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे आता तेलामध्येच एखाद मिनिट. कांदा टोमॅटो लालसर होईपर्यंत भाजले म्हणजे चांगलं मऊ पडले. आता ह्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला वांग आणि एक बारीक चिरलेला बटाटा टाकून घेतलाय आणि हे जिन्नस आपण सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे टाकून घेऊया कढईमध्ये. सगळ्या भाज्या कढईमध्ये टाकून झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे आपला घरचा जो लाल तिखटचा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे आणि हळद थोडं चिमूटभर हळद टाकून घेऊया. ह्यामध्ये थोडीशी धनेपूड टाकायची, कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं, आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि पंधरा मिनिटं मंद आचेवर हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. तर तयार होईल पातळ भोगीची रस्सा भाजी. शिजली का बघूया. ह्याच्यासाठी आपण बटाटा आणि जे जे जास्त वेळ शिजायला लागतं का नाही ते आधी बघूया आपण शिजले का. घेवडा, वाल घेवडा, पावटा हे सगळं शिजलेलं आहे. आता हे दुसऱ्या साईडला ठेवून घेऊया आणि ह्याच गॅसवरती आपल्याला आता सुकी भाजी करून घ्यायची आहे भोगीची. त्याच्यासाठी एक कढई घेऊया आणि सेम आपण जे पातळ भाजीसाठी जे घेतलेलं होतं जिन्नस सेम ते सगळं धुवून घ्यायचं आहे आणखीन एकदा स्वच्छ. आणि कढईमध्ये तेल टाकूया आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी छान तडतडवून घ्यायचे. नंतर यामध्ये एक चमचा जिरं टाकले. जिरं पण चांगलं भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड टाकल्या. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट टाकूया आणि आपण भाज्या धुवून घेतलेल्या टाकायच्या आहे त्या. पाणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि एक पंधरा मिनिटच मंद आचेवर हे पण शिजवून घ्यायचं आहे. तर तयार होईल आपली भोगीची सुक्की भाजी. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी थोडं स्किप करत मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
तर बघा, झालेली आहे आपली भोगीची सुक्की भाजी. आता ह्या भाजीवरती एक प्लेट झाकून बाजूला ठेवून देऊया आणि आपण बाजरीची भाकरी तयार करायला घेऊया. एक परात घेतल्या, त्यामध्ये बाजरी अशी चाळून घ्यायची आहे, म्हणजे काहीतरी मोठं वगैरे काहीतरी राहिलं असेल तर ते सगळं चाळणीमध्ये राहील आणि खाली पीठ पडेल बारीक बारीक. त्यामध्ये थोडंसं मीठ टाका तुम्ही, खूप टेस्टी लागते अशी भाकरी मीठ टाकलेली. नंतर थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. माझी आजी म्हणायची, जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळशीला तेवढी भाकरी मस्त होईल. आणि बाजरीचं पीठ मुळातच चिकट असतंय, त्यामुळे लगेचच मळून होतंय. बाजरीचं पीठ मळून झालंय. आता आपल्याला जेवढी भाकरी करायची आहे ना, म्हणजे जेवढ्या आकाराची भाकरी करायची आहे तेवढा पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे. हातावर थोडंसं थापून घेऊया सगळ्यात आधी आणि नंतर थोडंसं खाली परातीमध्ये कोरडं पीठ घेऊन भाकरी मस्त अशी पातळ थापून घेऊया. भाकरी थापून झालेले. आता ह्यावरती आपण तीळ लावायचा आहे. बघू शकता हे काळं तीळ आहे. आमच्या सासूबाई मला बोलल्या भाकरीला लावायला काळं तीळ घेऊन ये. काळं तीळ कशासाठी लावतात हे तर काय मला माहीत नाही, ह्याच्या मागचं शास्त्र. सगळे तर पांढरं लावतात, पण आमच्या इकडं काळं तीळ लावतात. असो, भाकरीला मी काळं तीळ लावून घेतले सगळीकडून, ते चिटकून बसण्यासाठी थोडं थोडं थापून घेतलंय. आता ही भाजून घ्यायची भाकरी आपल्याला मस्त अशी दोन्ही साईडनं. तव्यावर भाकरी टाकल्या टाकल्या एका साईडनं सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी छान अशी शेकली जाते. भाकरी एका साईडनं भाजली की नाही वरचं पाणी असं सुकायला लागतंय. मग भाकरी पलटून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडनं बाजरीची भाकरी छान अशी भाजून जाईल. दोन्ही साईडने थोडी थोडी भाजल्यानंतर गॅसच्या सिगडीवरती थोडीशी भाजून घ्यायची, मग तयार होईल गरमागरम बाजरीची भाकरी. तर बघू शकता किती मस्त आणि एकदम चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने केलेलं भोगीचं ताट मी तयार केलेलं आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये मी सगळा स्वयंपाक दावलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.